नमस्कार मित्रांनो, माढ्याचा तिढा सोडवत असताना आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत माण तालुक्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष राजूजी मुळीक. मुळीक साहेबांचा इतिहास मी सांगायची तुम्हाला काय गरज नाही. माण खटावमधील शेतकऱ्यांची रस्त्यावरची लढाई व शेतकऱ्यांचे हक्क मिळवून देणारं नेतृत्व आज आपल्या बरोबर आहे. मुळीक साहेब नमस्ते.
नमस्कार.
आता जे सध्या माढा लोकसभेची जी रणधुमाळी चालू आहे, तर आपण सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल माढा मतदारसंघाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा किंवा शेतकरी चळवळीचा खूप छान असा इतिहास आहे. त्या इतिहासामध्ये सुरुवातीच्या काळात ज्यांची आता रयत क्रांती संघटना आहे त्या सदाभाऊंना सुद्धा तुमच्या भागातनं बरंचसं उचलून धरलं होतं. पण साहेब, ह्या वेळेस स्वाभिमानी शेतकरी संघटनेला चान्स असून सुद्धा माढ्यातून उमेदवार कशामुळे दिला नाही?
आता साहेबांनी गेल्या 2-3 महिन्यापूर्वी सांगितलेलं की आम्ही 5 ते 6 जागा लढवणार आहोत. पण काही कारणास्तव ते काही शक्य झालं नाही. पण आता सांगली जागा, हातकणंगले आणि बुलढाण्याची जागा, त्या 3 तर पूर्ण ताकदीनिशी स्वाभिमानी शेतकरी संघटना जागा लढवत आहे.
आता ज्यांना शेतकरी संघटनेचे फायर ब्रँड नेते म्हटलं जातं रविकांतजी तुपकर, आता या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सरकार अनेक येतात अनेक जातात, तुम्ही अनेक वेळा शेतकऱ्यांसाठी लाठी हल्ले झेललेत किंवा केसेस होतात किंवा रात्रीचा दिवस करून ज्यावेळेस फोन येईल आल्यासारखी लढाई असेल, कुठला डीपी जाळला शेतकरी बोलवत असतोय, तर अशा शेतकऱ्यांना रवी भाऊंसाठी तुम्ही काय आव्हान कराल? ते जरी आपल्या मतदारसंघातला विषय नसला तरी सुद्धा.
आता रविभाऊ म्हटलं तर आमचं काळीज. रविभाऊंनी गेली 22 वर्ष झालं शेतकऱ्यांसाठी अहोरात्र झटून अगदी नुकसानीचा विषय असेल किंवा कापूस, सोयाबीन ह्यासारख्या कडधान्यांना त्यांनी भाव मिळण्यासाठी अगदी 4000 वर भाव असताना 8 ते 10,000 रुपये नेण्यापर्यंत त्यांचं योगदान खूप आहे. अवकाळी पाऊस असेल त्यावेळेस मदतीचा हात भाऊंचा पहिल्या प्रथम असतो. आणि पहिल्यापासूनच भाऊंचं काम असं आहे की पहिला शेतकरी आणि मग अधिकारी, अधिकाऱ्यांना घेराव घालूनच ते शेतकऱ्यांची कामं करून घेतात. त्यामुळं भाऊंचं जेवढं बोलणं एवढं कमीच काम जास्त.
साहेब, आता तुमच्या माढा मतदारसंघामध्ये सुद्धा प्रचाराची रणधुमाळी चालू झाले. अनेक पक्षाचे महाविकास आघाडी असेल त्यांच्या सुद्धा काही ठिकाणी सभा होत आहेत, कार्यकर्त्यांचे मेळावे होत आहेत, त्याच्यानंतर समोरच्यांचे पण भाजप प्रणित जे आहेत त्यांचे सुद्धा होत आहेत. अनेक जण शेतकऱ्यांविषयी म्हणतात आम्हाला जे जे आता पाय उतार झाले, ज्यांचे पक्ष चोरीला गेले ते काय म्हणतात आम्हाला शेतकऱ्याच्या कल्याणासाठी सत्तेमध्ये यायचंय, किंवा जे आता सत्तेमध्ये आहेत भाजप सरकार ते काय म्हणताय आम्ही शेतकऱ्यांना PM किसान किंवा शेतकरी सन्मान निधी म्हणून 6,000 दिले, तर या सन्मान निधीविषयी साहेब काय सांगाल तुम्ही?
आता तुम्ही विचारलं तरच सांगतो. त्या सन्मान निधीचा विषय आहे की 6,000 रुपये जे मोदी सरकार देते तर त्या मोदी सरकारला मला एक सांगायचं आहे, तुम्ही किरकोळ किरकोळ गोष्टींवर तुम्ही GST लावता.
हम्म.
विद्यार्थ्यांचा पेन सुद्धा असेल, वही असेल, शेतकऱ्यांचा प्रत्येक डाळ असू द्या, अगदी ज्वारी बाजरी काय असेल नसेल त्या भाज्यांना सुद्धा तुम्ही टक्केवारी लावताय. एका लाखाचा जर विषय असेल तर 18,000 रुपये त्यातच 18% जात आहेत.
हम्म.
काय मग मोदी सरकार काय करतंय शेतकऱ्यांसाठी? अजिबात काहीही गेल्या 10 वर्षात केलेलं नाही. माढ्याचा विषय राहिला तर आज नेते आज येत आहेत तर उद्या तिथं आहेत, कोणा विश्वास ठेवायचा?
बरोबर.
अशी स्वाभिमानी शेतकरी संघटना एकच आहे की शेतकरी आता फक्त स्वाभिमानी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्याच कार्यकर्त्यांवर विश्वास ठेवू शकतो.
आता साहेब, तुम्ही रस्त्यावरची लढाई बऱ्याच वेळा लढता, तर तुमचं काय ठरलंय म्हणजे नक्की आता आपला इथं तुमचा उमेदवार नाही स्वाभिमानीचा, परंतु शेट्टी साहेबांचे आदेश वगैरे काय आहेत का, किंवा पुढची तुमची वाटचाल कशी काय या लोकसभेसाठी?
आता 18 तारखेला वडूज या ठिकाणी माढा मतदारसंघातील प्रमुख स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. त्यामध्ये ठाम असा सर्व कार्यकर्त्यांचा निर्णय झाला की जो खासदार राजू शेट्टी साहेब आपल्याला जो निर्णय देतील, जो आदेश देतील त्यावर ठाम राहून आपण कोणत्याही कार्यकर्त्याचं किंवा कोणत्याही नेत्याचं काम करायला लागलो तर आम्ही अगदी दगडाचं काम करायला लागलो तर आम्ही 100% रस्त्यावर उतरून काम करू.
म्हणजे राजू शेट्टी साहेब जो आदेश देतील त्यानुसार तुम्ही वागणार आहे.
हो हो.
साहेब, आता शेतकऱ्यांच्या जीवाचा किंवा मेन म्हणजे ज्यातून शेतकऱ्याला दर 10 दिवसाला पैसे मिळतात त्या दुधाविषयी सत्ताधाऱ्यांनी थट्टा चालवली. म्हणजे असं करतायत की दर महिन्याला 2-2 रुपये कमी होतात. आता दूध जवळजवळ 22-23 रुपये लिटर झाले आपल्या मतदारसंघामध्ये आणि पाण्याची बिसलरीची बाटली 20 रुपयाला मिळते. दुधात वतायला सुद्धा शेतकऱ्याला पाणी परवडत नाही. तर याविषयी काय भूमिका आहे स्वाभिमानीच्या?
आता दूध दरवाढीचा विषय म्हटलं तर मागच्या वर्षी 34-35 रुपये झाला, पण गेल्या काही काळात या 2-3 महिन्यात जानेवारीपासून दुधाचे दर एवढे घसरत आले की आता 22-23 वर झाले. काय त्यामुळे शेतकऱ्यांची मला वाटतं एका बाजूने पूर्ण मोदी सरकार असेल पूर्ण थट्टा करत आहे. काय यासाठी आज बिस्तरीची बाटली तुम्ही म्हणताय 20 रुपयाला आहे, साहजिकच आहे. आज तुम्ही अर्धा लिटरचं दूध घ्यायला गेलात पॅकिंगचं तर 20 रुपये 40 रुपये असं आहे. आज तुम्ही जर एका लिटरला 20 रुपये देताय मग पॅकेटचं तुम्ही 20-25 रुपये घेतायच ना, लिटर कुठं आणि अर्धा कुठं, फरक सारखाच आहे.
बरोबर. आता ज्यावेळेस मोदी सरकार म्हणलं होतं की शेतकऱ्यांना उत्पादन खर्च अधिक 50% नफा देऊ, फक्त ह्या ज्या घोषणा आहेत त्या राजकीय ह्याच्या पुरत्याच राहिल्यात. तर अशा घोषणाविषयी तुम्हाला काय वाटतं? आता हमी भाव असेल, ज्वारी, बाजरी किंवा ऊसाचा विषय असेल, तर ऊस तर तुम्ही वेळोवेळी आंदोलनं करता, त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे तुम्ही मिळवून देताय, परंतु शेतीमालाला सुद्धा हमी भाव भेटत नाही.
आता शेतीमालाचा विषय किंवा ऊस असेल, आला असतील, बरेच असे शेतकऱ्यांचे विषय आहेत. मला सांगायचं म्हटलं तर ऊसाची तर आंदोलनं तुम्ही पाहत आलाय. रस्त्यावर उतरून रात्रीच्या 1:30-2 वाजता आम्ही आंदोलनं केलेत. आज गेल्या वर्षी कसा दर होता ऊसाला आणि आत्ताच्या घडीला कसा ऊस आहे हे फक्त स्वाभिमानी शेतकरी संघटनाच करू शकते आणि दर वाढवून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करू शकते. ही फक्त आणि फक्त शेतकरी संघटना आणि राजू शेट्टींच्या अध्यक्षतेखाली हे सगळ्या गोष्टी मिळत आहेत शेतकऱ्यांना.
मुळीक साहेब, तुम्हाला एक शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न विचारतो. आज तुम्ही स्वाभिमानीचे माण तालुका अध्यक्ष आहे, परंतु आपले शेतकऱ्याचे पोरं शिकलेत, त्यांना नोकऱ्या नाहीत. पण काय काय जणांचे बरेचसे स्टेटस बघितले तर ते काय म्हणतात, आपकी बार 400 पार. पण आपकी बार 400 पार म्हणत असताना त्या शेतकरी पोरांच्या बापाची हालत काय आहे ही सुद्धा ती पोरं बघत नाही. ते अशा शेतकऱ्यांच्या तरण्या पोरांना तुम्ही काय संदेश द्याल या व्हिडिओच्या माध्यमातून?
त्यांना माझं एकच सांगणं आहे, 400 पार काही होऊ शकत नाही आणि होणार पण नाही. काय माझं तरुण मित्रांना माझं एकच आव्हान आहे की भावानो, आपल्या बापासाठी का होईना पण स्वाभिमानी शेतकरी संघटनेत सामील झालं पाहिजे आणि रस्त्यावरची लढाई रस्त्यावर उतरून आपल्या बापाच्या घामाला दाम मिळालं पाहिजे असं आपण काम केलं पाहिजे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेत सहभागी झालं पाहिजे. त्याशिवाय आपल्या बापाच्या घामाला योग्य तो भाव मिळणार नाही.
ओके. आता साहेब, स्वाभिमानीच्या भूमिकेकडं स्वाभिमानीचे जे चळवळीतले शिलेदार आहेत, म्हणजे प्रत्येकालाच तालुक्याच्या ठिकाणी किंवा हिंडाय फिरायचे असतं, शेतीची कामं बघून स्वाभिमानी कार्यकर्ता असतात.
बरोबर.
तर अशा ज्यांचं तुमच्याकडं लक्ष लागलंय स्वाभिमानीची की बाबा साहेबांची भूमिका काय येते, तालुका अध्यक्ष आपल्याला काय म्हणतात किंवा आपलं काय ठरलंय, तर त्या तशा स्वाभिमानीच्या शिलेदारांना किंवा जे तुमचे बिल्लेदारी कार्यकर्ते असतात त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून साहेब तुम्ही काय संदेश द्याल?
मला एकच सांगायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून की रात्री माझा 10-10:30 वाजता साहेबांशी चर्चा झाली. फोन माझा एक 1.5-2 मिनिटाचा झाला. साहेब म्हणले <clears throat> मला उमेदवारांचे फोन येत आहेत की साहेब माढ्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेची काय भूमिका आहे किंवा तुमचं कसं नियोजन आहे किंवा काय. तर त्या संदर्भात साहेब मला बोलले की 2-3 दिवस थांबा. स्वतःची उमेदवारी असल्याकारणानं ते तिथे जरा गडबडीत आहेत, प्रचारात गडबडून गेले, त्यामुळे इथं 2-3 दिवस अजून आम्हाला थांबायला होते.
प्रचारात.
त्यामुळे माढ्याचे जे उमेदवार असतील, मोहिते पाटील असतील किंवा रामराजे असतील किंवा जानकर साहेब असतील, त्यांच्याशी संपर्क आहे. त्यामुळे त्यांनी अजून तरी 2-3 दिवसाचा अवधी दिलेला आहे. त्यामुळे आपल्या तालुक्यातल्या असतील, माढ्यातल्या असतील कार्यकर्त्यांनी जरा 2-3 दिवस शांततेची भूमिका घेऊन जे आपल्याला साहेब संदेश देतील त्या संदेशाचं पालन आपल्याला करायचं.
धन्यवाद मुळीक साहेब, तुम्ही खूप छान अशी चर्चा झाली आपली, तुम्ही तरुणांना पण संदेश दिला. मित्रांनो, हे होते शेतकऱ्याचा स्वाभिमान जपणारे आणि शेतकऱ्यांच्या पोरांचा स्वाभिमान जागृत करणारे माननीय राजू मुळीक साहेब, तालुका अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना माण तालुका. तर साहेब, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आला त्याच्याबद्दल पुन्हा एकदा माणदेश न्यूजच्या टीमकडून तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीस व स्वाभिमानीचं तुम्ही शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळवून देण्यासाठी जे प्रयत्न करतायत त्या तुमच्या कामासाठी आमच्या चॅनलच्या सुद्धा लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.